पुण्यातून एक मोठी बातमी. पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निर्दयीपणे मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. पुणे महानगरपालिकेकडून अतिक्रमण हटविण्याची कारवाई सुरू होती. कारवाईसाठी गेलेल्या अधिकाऱ्याला जमलेल्या जमावाने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली आहे. अधिकाऱ्याचा बचाव करण्यासाठी मध्ये आलेल्या सुरक्षा रक्षकाला देखील जमावाकडून मारहाण करण्यात आली असल्याचे या व्हिडिओत स्पष्टपणे दिसत आहे. ही घटना पुण्यातील धानोरी भागात घडली आहे. या धक्कादायक घटनेनंतर धानोरी भागात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अतिक्रमणांवरती कारवाई करण्यासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांना मारहाणीच्या या संतापजनक घटनेनंतर पुणे मनपाचे आयुक्त विक्रम कुमार यांनी दोषींवर कायदेशीर कारवाईचे आदेश दिले आहेत.
पुणे महापालिकामार्फत अतिक्रमणाची कारवाई करताना दगडफेकचा प्रकार घडलेला आहे आणि या दगडफेकमध्ये आमचे अतिक्रमण निरीक्षक ते जखमी झाले आहेत. त्यांच्या डोक्यावर दगड लागण्याची घटना घडली आहे आणि ते आता रुबी हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. हे अतिशय चुकीचा आणि निगेटिव्ह विषय आहे. याबद्दल मी स्वतः CP साहेबाशी बोललो आणि CP साहेबांनी इन्शुरन्स दिली आहे की त्याच्यावर लगेच कारवाई करू आणि जे काही दोषी आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल.
सर, वाढताना दिसतंय.
आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे. हल्ले करण्याचा काही अर्थच नाही, कारण की जे अतिक्रमणाची कारवाई आहे ते नेहमीची कारवाई आहे की त्याच्यामध्ये जे लोक आणि फुटपाथवर अतिक्रमण केलेलं आहे ते फुटपाथ मोकळे करण्याची कारवाई महापालिकामार्फत सुरू आहे. अशा करत असताना कोणी ड्युटी करत असताना त्याच्यावर हल्ला करणं किंवा असं दगडफेक करणं हे अत्यंत चुकीची आणि गंभीर बाब आहे.
आपला आवाजसाठी विभागीय संपादक रोहित खरगे, धानोरी, पुणे.